Audio Jungle. Audio Jungle.
महामार्ग पोलीस केंद्र बोरघाट येथील अधिकारी आणि कर्मचारी वर्गाने घेतले आपत्ती व्यवस्थापनाचे धडे. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर आपले कर्तव्य बजावत असताना एखादा अपघात झाल्यास अपघातग्रस्तांना कशा पद्धतीने मदत करावी, वायू किंवा रसायन गळती झाल्यास कोणत्या उपाययोजना राबवाव्यात, सर्वात महत्त्वाचं म्हणजे कृत्रिम श्वासोच्छवास कसा द्यावा, या बाबींचे प्रशिक्षण देण्यासाठी अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्था टाटा स्टील लिमिटेड आणि life gear Saftech private limited यांच्या माध्यमातून शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात महामार्ग पोलीस केंद्र बोरघाटमधील पोलीस अधिकारी आणि अंमलदार, महाराष्ट्र सुरक्षा बलचे जवान आणि खालापूर टोलनाका येथील कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला होता. डॉक्टर सुरेश कुमार मेकला, अप्पर पोलीस महासंचालक, वाहतूक, महाराष्ट्र राज्य यांच्या मार्गदर्शनाखाली तानाजी चिखले, पोलीस अधीक्षक, महामार्ग पोलीस रायगड परिक्षेत्र, घनश्याम पलंगे, पोलीस उपअधीक्षक, रायगड विभाग, भरत शेंडगे, पोलीस निरीक्षक, पनवेल विभाग आणि अनिल शिंदे, पोलीस उपनिरीक्षक, महामार्ग पोलीस केंद्र बोरघाट यांनी या शिबिराचे आयोजन केले होते. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील खालापूर टोल नाक्याजवळ मुंबई बाजूस असलेल्या ट्रक टर्मिनल्स येथील सभागृहात हे शिबिर संपन्न झाले. गुरुनाथ साठेलकर, धनंजय गीध, पंकज बागुल, सौरभ घरत, अमोल कदम आणि हरदीप सिंग यांनी प्रशिक्षकाच्या भूमिकेत सर्वांशी संवाद साधून शंकांचे निरसन करत प्रशिक्षणार्थींकडून प्रात्यक्षिक देखील करून घेतले. महामार्ग पोलीस केंद्र बोरघाटचे पोलीस उपनिरीक्षक संजय हेमाडे आणि गजानन म्हात्रे यांनी या शिबिरात सहभागी झालेल्या प्रशिक्षकांचे स्वागत केले, तर पोलीस उपनिरीक्षक अनिल शिंदे यांनी सूत्रसंचालकाची भूमिका पार पाडली. अत्याधुनिक उपकरणे आणि हाती असलेल्या संसाधनातून आपत्कालीन परिस्थितीवर नियंत्रण आणण्यासाठी या शिबिरातून जुजबी माहिती आणि मिळालेले प्रशिक्षण स्वसंरक्षणाबरोबरच महामार्गावरील इतर घटकांना देखील फायद्याचं ठरेल, असे मत प्रशिक्षणार्थींनी व्यक्त केले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी गुरुनाथ साठेलकर, खोपोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.